अरे बाप रे वर्षा, इतकी मच्छी, आई शपथ. अरे कोलबी, अरे बापरे रावस, अरे पापलेट, अरे टोप भरून पापलेट. वर्षा काय
मज्जाच मज्जा माझी.
मज्जाच मज्जा का तुझी? मित्रांनो, ही संपूर्ण मच्छी आपले वसईचे संजय भंगा दादा, जे आपल्या फेसबुक पेजचे फॉलोवर्स आहेत आणि सोबत त्यांचे त्यांचे भाऊजी आहेत. तर मित्रांनो, ही संपूर्ण मच्छी त्यांनी आणलेली आहे. नमस्कार मंडळी, तर मी चंद्रकांत वासुदेव कदम. तर मित्रांनो, फक्त आजचा व्हिडिओ फक्त एवढ्यासाठी आहे की मी मध्यंतरी एक व्हिडिओ टाकला होता की आपले एक संजय बंगा म्हणून दादा आहेत, जे वसईला त्यांचा फिशिंगचा व्यवसाय आहे. तर त्यांनी मला, मी देवगडला असतानाच मला त्यांनी कमेंट केली होती, त्यांनी मॅसेजसुद्धा केले होते की दादा मी तुमच्यासाठी मच्छी वगैरे काढून ठेवलेली आहे. पण मी त्यांना दादांना सांगितलं होतं की दादा मच्छी वगैरे असं काही आणू नका, तुम्ही स्वतः या. त्यांनी माझा नंबर मागितला होता आणि आपण नंबर तर सर्वांना देतो जे आपल्याला मॅसेज करतात, आणि नंबर देण्यामध्ये असं काही मोठी गोष्ट नाही, ते सुद्धा मी बऱ्याचदा बोललेलो आहे. तर आपण त्यांना नंबरसुद्धा दिले होते आणि ते मला बोललेले की दादा तुमच्यासाठी मी मच्छी काढून ठेवलेली आहे, तर तुम्ही या. आणि मच्छी तर मी खात नाही मित्रांनो, खाली तर ती सुकी मच्छी असते म्हणजे बोंबील, बाकी विशेष काही नाही. पण मला त्यावेळेस असं वाटलं होतं की ते दादा देवगडला राहतात, कारण की मी देवगड बीचवरती असताना मी देवगड बीचचं मी लाईव्ह केलं होतं आणि त्या दादानी मला तेव्हा कमेंट केली होती. तर कमेंट केल्याच्यानंतर मी बोललो की दादानी बरे, म्हणजे दादानीच नाही बऱ्याच लोकांनी सांगितलं होतं की या म्हणून, आपण गावावरून आल्याच्यानंतर आपण ती व्हिडिओ बनवली आहे. पण आज वार आहे शनिवार मित्रांनो आणि 18 तारीख आहे. तर दादानी मला काल कॉल केला होता, त्यांना मी नंबर दिला होता की ते बोटीवरनं आलेले आहेत आणि दादा मी तुमच्याकडे उद्या भांडुपला येतोय. तर दादांना मी सुद्धा सांगितलं होतं की दादा तुम्ही या म्हणून. मी पण अंधेरीला होतो सकाळी, पण त्यांचा सकाळी मला काय कॉल आला नव्हता आणि अचानक त्यांनी मला 9:30 वाजता त्यांनी मला कॉल केला की तुम्ही कुठे आहेत, मी आलो आहे, घोडबंदर रोड मी क्रॉस केला आहे. आणि मी शॉक झालो मित्रांनो, मी अंधेरीला होतो आणि मलासुद्धा लगेच यावं लागलं. तर मी पण आलो आणि दादा आले इथं आपल्या DMart सोनापूरला उभे होते. आणि मित्रांनो खरंच असं आता काय बोलू, शब्द नाही माझ्याकडे मित्रांनो. तर या तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो हे बघा, वर्षासुद्धा त्या कामाला लागलेले. आता वाजलेत 6:30 आणि वर्षा पण त्या कामाला लागले मित्रांनो. हे बघा, दादानी येताना टोपभर पापलेट, हे बघा हे पापलेट आहेत आणि इथे ह्या रावस मासा आहे आणि सोबत मित्रांनो हे बघा कोलबी.
हे बघा आता एवढी मजा.
बापरे आयुष काय बाबा, हे बघा, तर आयुषची मजा आहे मित्रांनो. हे एवढी मच्छी दादा येताना वसईवरना, त्यांचा फिशिंगचा व्यवसाय आहे मित्रांनो, त्यांची स्वतःची बोट आहे.
आणि बघा सुके बोंबील,
आणि हे बघा मॅडम लागल्यात कामाला आणि हे टोपभर पापलेट. आणि खरं शब्द नाहीत मित्रांनो, म्हणजे शब्द त्या तोंडाकडे माझ्या.
सुके बोंबील.
हे बघा हे सुके बोंबील आणि ते पण मित्रांनो हे पिशवी भरून आहेत, पिशवी भरून, असं नाही की पिशवी भरून ती मच्छी आहे.
पिशवी भरून आहे.
तर वर्षा काय बोलशील, हे एवढं सर्व दादांनी आणलं आहे तर काय बोलशील सांग मला.
होय, काय बोलू मी, माझे शब्दच नाही काय बोलायला.
तर दादा खरंच माझ्याकडे शब्द नाही आहे. तुम्ही एवढी मच्छी आणली, मला असं वाटलं नव्हतं. मगाशी पिशवी बघितली होती पण मी मच्छी बघितली नाही. तर दादा इथं दुपारी 12, 11:30 12ला आले ना वर्षा?
हो.
तर 11:30 12ला आले आणि 11:30 12च्या नंतरला मग आता ते 4 वाजता निघून गेले इकडनं. पण दादा खरंच असं तुम्हीच नाही कोणीसुद्धा, तुम्ही स्वतः या, पण एवढं असं काही कोणी म्हणजे काही आणू नका. तुम्ही आलात आणि आपली एक म्हणतात ना एक ओळख, तुम्हाला आमची व्हिडिओ आवडते आणि तुम्ही आमच्यापर्यंत भेटायचा प्रयत्न करता आणि आम्हाला भेटता, त्यामध्ये आम्हालासुद्धा आनंद होतो. तर फुल ना फुलाची पाकळी, पण हे तुम्ही भरपूर केलं दादा बघा. आणि माझं काम होतं मित्रांनो की हे दाखवणं तुम्हा सर्वांना, तर याचा काही गैरसमज करू नका. पण खरं दादा मला विनंती आहे, तुम्ही एकदा नाही 10 वेळा या, पण कोणीसुद्धा एकदा नाही 10 वेळा या, पण असं कोणी काही करू नका. कुठेतरी आम्हाला तुमच्यासोबत चालण्याचा मार्ग द्या. काय वर्षा?
होय.
तर शब्द नाहीत. तर दादा इथं आलेले, दादासोबत मी व्हिडिओ करणार होतो, पण दुपारी मित्रांनो खूप गरम होतं, खूप गरम होत होतं आणि व्हिडिओज केलेली नाही. तर आमचं जेवण खाणं सर्व झालं आणि त्याच्यानंतरला मग दादांसोबत एक शॉर्ट व्हिडिओ केलेली आहे वर्षासोबत. काय वर्षा?
होय.
तर शॉर्ट व्हिडिओसुद्धा काढलेली आहे, तर नक्कीच ती व्हिडिओ तुम्ही बघा आणि व्हिडिओ मला वाटतं खूप छान आहे. तर नक्कीच ती व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतोच या व्हिडिओमध्ये, तर ती व्हिडिओ पण बघा तुम्ही आणि नक्कीच त्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि ह्या व्हिडिओलासुद्धा लाईक आणि शेअर करा मित्रांनो. तर मित्रांनो कोणावरही म्हणजे प्रेम फक्त हे नसतं की आपल्या बायकोवरती किंवा आपल्या प्रियसीवरती, एक मित्र म्हणजे अचानक होणारं प्रेम, त्या बाबतीत काही नाती नसतात, आई वडील भाऊ बंधू मित्र परिवार कोणावरती पण, पण इतकंही प्रेम करू नका की आमच्याकडे शब्द नसेल त्या प्रेमावरती. काय वर्षा?
होय.
तर दादा संजय बंगा दादा तुमचे खूप खूप धन्यवाद आणि हे एवढं सर्व केल्याबद्दल. शब्द नाही आहेत तरी पण मी तुमचे धन्यवाद केलेत. तर thank you. Next time तुम्ही या, हे मी तुम्हाला समोर मला बोलायची मी ताकदच नव्हती, पण तुम्ही या, पण एवढं काही आणू नका.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा.
तर चला मित्रांनो, टाटा, सर्वांनी आपली आपली काळजी घ्या.
खूप सारं लाईक आणि शेअर पण करा हा.